जय महाराष्ट्र. मी युवा सेना शहर प्रमुख पैलवान गगन हाडा. मी प्रभाग क्रमांक 15मधून जनरल वॉर्डमधून उभा आहे आणि कोपरगावच्या जनतेला माहितीच आहे का युवा सेनेच्या माध्यमातून व शिवसेनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत आम्ही कोपरगावच्या विद्यार्थ्यांच्या असतील, युवकांच्या असतील, गोरगरीब जनतेचे असतील, तर ते शिवसेनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत आम्ही त्यांचे प्रश्न सोडवत आलेलोच आहे. आंदोलन असतील, निवेदन असतील, असे बरेचसे समाजसेवा आम्ही कोपरगावच्या जनतेसाठी केलेले आहे. त्याच अनुषंगाने आलेली ही जी निवडणूक आहे त्या ह्या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. प्रभाग क्रमांक 15मध्ये मी नगरसेवक पदासाठी AB form आज भरलेला आहे आणि आमच्या ज्या प्रभाग क्रमांक 15मधल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सर्व सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. प्रभाग क्रमांक 15मध्ये अनेक अशा समस्या आहेत, म्हणजे समस्याचं डोंगर आपण ज्याला म्हणू अशा समस्या प्रभाग क्रमांक 15मध्ये असल्यामुळं मला संविधानिक पद हे फक्त जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठीच पाहिजे. आणि जे काही आता तसं पाहायला गेलं तर प्रभाग क्रमांक 15मधल्या ज्या ज्या काही प्रश्न असतील तर त्या अशा प्रकारे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साईगाव पालखी कोपरगाव शहरामधून भव्य दिव्य अशी साईगाव पालखी आपल्या कोपरगाव शहरातून शिर्डीकडं जात असते. त्याच्यामध्ये लाखोने नागरिक त्या साईगाव पालखीला जातात. त्यावेळेस त्यांना इथं रस्ता चांगला नसल्यामुळे त्यांना अक्षरशः बिगर चपलीचे ते जात असतात. त्याच्यामुळे त्यांना इतकी अडचण येते रस्ता नसल्यामुळं. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या डोक्यामध्ये फक्त एकच विजन आहे का साईगाव पालखी हा रस्ता एकदम चांगल्या प्रकारे झाला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या कोपरगाव शहरामध्ये गोदावरी काठाच्या तिथं वाढणे घाट आहे. त्या वाढणे घाटाच्या तिथं अशा पायऱ्याचं एक घाट केलेला आहे, पण तो पायऱ्याचा घाट एकदम वरती असल्यामुळं जे नागरिक आहे ते त्या नागरिकांना ज्यावेळेस म्हणजे बाहेरून अख्ख्या तालुक्यामधून नागरिक त्या ठिकाणी येतात तर त्यावेळेस त्यांना त्या तिथं तो म्हणजे स्नान करता येत नाही, कारण की त्या पायऱ्या वरती असल्यामुळे त्यांना तिथं स्नान करता येत नाही. म्हणून त्याच्या पायऱ्या आहे, त्या पायऱ्या ते आपण खाली घेणार आहोत. त्याच्यानंतर लिंबारा मैदानमध्ये लाईट नाही, इतकी मोठी गटर त्या ठिकाणी ओपन गटर आहे का त्या गटारीमुळं अक्षरशः नदीला जर कधी थोडंसं जरी पूर आला तर ते तिकडचे जे रहिवासी आहे, ते नागरिक आहे, त्यांच्या घरामध्ये अक्षरशः पूर्ण ते पाणी घुसतं. तर आत्ता जे काही दिवसापूर्वी तिथं पूर आला होता, तर त्या पूर परिस्थिती बघण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो. तर तिथं गेल्यानंतर मी अक्षरशः ती परिस्थिती बघितली. आता ते आम्ही 2006ला पण बघितलेले, त्याच्यानंतर 2016ला पण बघितलेले, पण ह्यावेळेस कुठल्या प्रकारचा मोठा पूर काही आलेला नव्हता. पण त्या गटरीमुळं काय झालं, अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी त्या ठिकाणी घुसलेलं होतं. तर ती परिस्थिती बघितल्यानंतर तिकडच्या नागरिकांचा फक्त एकच प्रश्न होता मला का भैया तुम्ही फक्त आम्हाला एक गटरीचा काहीतरी बंदोबस्त करून दिला पाहिजे, कारण की या गटरीमुळं अक्षरशः आमच्या घरामध्ये ते अख्खं गटरीचं पाणी जातं आणि आम्हाला आमची धावपळ होऊन जाते, आम्हाला रात्रभर त्या ठिकाणी झोप नसती. तर कधी आमच्या घरामध्ये पाणी येईल आम्हाला फक्त ती एक भीती असते काय, त्याच्यामुळं ती गटरीचं लवकरात लवकर मी तो प्रश्न लवकर मार्गी लावणार आहे. अंडरग्राऊंड गटर मी त्या ठिकाणी करणार आहे, त्याच्यानंतर हायमॅक्स मी त्या ठिकाणी लावणार आहे, PM block असतील, रस्ते असतील, या सर्व प्रश्न जे जे प्रश्न माझ्याकडं प्रभाग क्रमांक 15मधील जनता घेऊन येईल ते सोडवण्याचा मी 100% प्रयत्न करणार आहे.
तरुणांना उद्योगधंदा उद्योगाबाबत.
तरुणांसाठी तर मी आत्तापर्यंत युवा सेनेच्या माध्यमातून बरेचसे कामं करतच आलेलो आहे. तसे माझ्याकडं बाईट आहे, काम आहे, म्हणजे सगळ्या पत्र आपल्या वर्तमानपत्र आहे का आत्तापर्यंत आपण तरुणासाठी काय केलेलं आहे. तर तरुणांना मी रोजगारसाठी मी त्या ठिकाणी मदत करणार आहे, त्यांच्या शिक्षणासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. सर्व समाजातील वंचित घटकांना त्यांचे जे काही प्रश्न असतील त्या सोडवण्याचं मी अहोरात्र प्रयत्न करून ते प्रश्न मी 100% सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रभाग क्रमांक 15च्या सर्व नागरिकांना कळकळीची विनंती करतो का आत्तापर्यंत ज्या प्रकारे तुम्ही मला साथ दिली अशीच ह्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगरसेवक पदाला निवडून देऊन माझ्यावरती एक विश्वास ठेवावा. तुमच्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल राहून तुमचे प्रश्न सोडवण्याचं मी काम करणार.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.